मुख्यमंत्री योजनादूत माहिती व जनसंपर्क महासंचालनालयामार्फत मुख्यमंत्री योजनादूत उपक्रम राबवण्यात येत आहे. त्या अंतर्गत प्रत्येक ग्रामपंचायत पातळीवर एक तर शहरी भागामध्ये पाच हजार लोकसंख्येमागे एक अशा पद्धतीने संपूर्ण राज्यात एकूण पन्नास हजार योजनादूतांची निवड करून त्यांना सहा महिन्यासाठी दरमहा दहा हजार रुपये मानधन दिले जाणार. हे मुख्यमंत्री योजनादूत शासनाच्या लोककल्याणकारी योजनांची माहिती नागरिकांना देतील. त्यासाठी इच्छुक उमेदवारांनी
W W W dot Mahayojanadoot dot O R G.
या संकेतस्थळाला भेट द्यायची किंवा दिलेल्या स्कॅनरवर स्कॅन करून तुम्ही डायरेक्ट संकेतस्थळावर पोहोचू शकता. यासाठी इच्छुक उमेदवारांची पात्रता त्यांचं वय अठरा ते पस्तीस वर्ष असणं आवश्यक आहे. उमेदवार हा कोणत्या शाखेचा पदवीधर असावा, त्याला संगणकाचं ज्ञान असणं आवश्यक आहे आणि हो, उमेदवाराकडे स्मार्टफोन असणं आवश्यक आहे. तसेच उमेदवार हा महाराष्ट्राचा आदिवासी असावा. तसेच उमेदवाराचे बँक खाते व आधार क्रमांक संलग्न असणं आवश्यक आहे. मुलाखतीच्या दिवशी उमेदवाराने विहित नमुन्यातील अर्ज, आधार कार्ड, पासपोर्ट साईज फोटो, पदवी प्रमाणपत्र, रहिवासी दाखला आणि वैयक्तिक बँक खात्याचा तपशील घेऊन उपस्थित राहायचा आहे. यासाठी नोंदणी कालावधी दिनांक सात ते तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस असा आहे.